नमस्कार मंडळी, तुमचे Yash आणि Kavya's life या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण अळूचे वडे बनवणार आहे.
आता आपल्याला हे अळूचे पानाला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. अळूचे पानं आपल्याला धुवून वाळून घेतलेलं आहे. त्याला लावायला आपल्याला आता पीठमध्ये पीठ करायचं आहे. पिठामध्ये जे साहित्य घालणार आहे ते आहे हळद,
एक मिनिट.
आता आपण जिरे धण्याची फळ घालणार आहोत. आता दोन चमचे आता दोन चमचे तीळ आणि मीठ आणि थोडंसं तिखट. आता हिंग, आता चिंचाचं पाणी, आता नॉर्मल पाणी, आता कोथिंबीर. आता आपण ह्याला नीट हलवणार आहोत. आवश्यकतेनुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. आता आपल्याला ह्याला आ-, आलूच्या पानाला पीठ आपण जे पीठ केलं होतं ते लावायचं आहे. आता ह्याच्यावर आपल्याला पाच लेअर करायचे आहे.
आपल्याला अशा प्रकारे ह्याला रोल करून घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅस ऑन करायचा आहे. आता एक तांब्याभर पाणी घालायचं आहे. आता आपल्याला ह्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता सगळे एक एक करून ह्याला ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे. आता आपल्याला ह्याला ह्याच्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे. नंतर ह्याच्यावर असं झाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला पंधरा मिनिट झाले आहे. आपल्याला बघायचं आहे की हे झाले आहे की का नाही. छान झाले आहे. हे थंड झाल्यावर कट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याला कट करून घ्यायचे आहे. आता आपल्याला ह्याला तेल लावायचं आहे. आता आपल्याला एक एक करून ह्याला ठेवायचं आहे.
आता आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. खालची बाजू भाजल्यावर आपल्याला वरची बाजू भाजून घ्यायचं आहे पलटून. आता मी ह्याला पलटून घेत आहे.